म साहेब, माझं नाव हणमंत रामा झंजे, झंजेवाडी, खडूस, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. मी इथं का आलो आहे? इथं सगळं सेंद्रिय आहे, म्हणजे आरोग्याच्या दृष्टीनं हे खतं वापरून पिकवलेली पिकं, फळभाजी, पालेभाजी, ऊस, ज्वारी, बाजरी, शेतीत जे पिकतं ते सर्व पिकं ते विषमुक्त असतात, म्हणून मी इथलं खत न्यायला आलो या. हां, आतापर्यंत मी शेणखत वापरत होतो. पुन्हा क कालांतरानं शेण नुसत्या शेणखतावर ऊस, केळीसारखे पिकं येणार ती म्हणून रसायन वापरायला लागलो. रसायनानं जमिनी बिघडायला लागल्या, त्याला जास्तच रसायन घालावं लागतंय, उत्पादन खर्च भरमसाठ वाढायला लागला, त्या मानानं उत्पन्न कमी मिळायला लागलं आणि जमिनी बिघडायला लागल्या. जमीन न बिघडता म्हणून शोध घेतला. शोध घेतल्यावर काका भेटले. काकाने सांगितल्यावर मी इथं बघायला आलो आहे. मग ही खतं वापरून मी स्वतः विषमुक्त अन्न खाणार आहे, कुटुंबाला घालणार आहे, गावात बी प्रचार करणार आहे आणि आपण पिकवलेलं जी काय मार्केटला येईल त्या लोकांना पण विषमुक्त अन्न मिळेल.